हृदयविकाराचा झटका साधारणतः वयाची साठी उलटल्यानंतर यायचा, मात्र आता अगदी तरुण वयातही हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण वाढलंय. भारतात हार्ट अटॅकचं प्रमाण झपाट्यानं वाढत आहे. उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. या ठिकाणी एका खाजगी शाळेत शिकणाऱ्या सात वर्षीय चिमुकलीसोबत जे काही घडलं ते ऐकून नक्कीच तुम्हालाही धक्का बसेल. नेमकं काय घडलं ते जाणून घेण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. अपेक्षा कुमारी असं या मुलीचं नाव आहे. अपेक्षा कुमारी पहिल्या वर्गात शिकायला होती. शाळेच्या शिक्षकांनी सांगितलंय की अपेक्षा तिच्या मित्रमैत्रिणींसोबत शाळेच्या मैदानात खेळत होती, तेव्हा अचानक ती बेशुद्ध होऊन खाली कोसळली. त्यानंतर तातडीनं शाळा प्रशासनानं तिच्या कुटुंबाला सूचना दिली. अपेक्षाला तीन वेगवेगळ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु डॉक्टर तिचा जीव वाचवू शकले नाहीत. अपेक्षा बेशुद्ध झाली तेव्हा तिला शिक्षकांनी बडोदच्या रुग्णालयात नेलं होतं. या मुलीला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. सध्या या मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी नेला असून रिपोर्टची प्रतीक्षा केली जाते. प्राथमिक अंदाजानुसार अपेक्षाचा मृत्यू हार्ट अटॅकनं झाल्याचं बोललं जातं. इतक्या छोट्या वयात हार्ट अटॅकनं मृत्यू झाल्याने डॉक्टरही हैराण आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी शाळेतील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेत चौकशीला सुरुवात केली आहे. अपेक्षांचे वडील संदीप कुमार हे बिजनौर पोलीस खात्यात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहेत. ही मुलगी तिच्या आजीसोबत बागपत इथं राहते. दरम्यान अपेक्षा ही खूप ॲक्टिव्ह आणि निरोगी मुलगी होती. ही घटना खूपच दुर्दैवी आहे. तिचा हृदयविकाराने मृत्यू झाल्यानं पालकांसह शाळेलाही धक्का बसलाय. आम्ही तिच्या कुटुंबाप्रती सहवेदना आहोत. पोलीस तपासात आम्ही सर्व सहकार्य करू असं शाळेतील शिक्षकांनी सांगितलंय.